गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव. मनुष्य हा समूह प्रिय प्राणी आहे. समूहात राहायला आवडतं आणि समूहात राहिल्यामुळे ऑटोमॅटिकच अनेक नाते तयार होतात. काही नाते जन्मताच प्राप्त होतात, आई वडील भाऊ बहीण, त्याला आपण रक्ताचे नाते म्हणतो. आणि काही नाते मनुष्य बनवतो. मग मानलेला भाऊ, मानलेले बहीण, मित्र, राजकीय मित्र, प्रोफेशनल मित्र, बालपणाचे मित्र, असे वेगवेगळे नाते बनत जातात. आपण आपलं ट्युनिंग त्याच्याशी जास्त जुळतं जो आपल्याला सगळ्यात जास्त समजतो. मग तो भाऊ असेल, बहीण असेल, आई असेल, वडील असेल किंवा मित्र असेल, बालपणाचा मित्र असेल, प्रोफेशनल मित्र असेल, राजकीय मित्र असेल, व्हॉटएव्हर. पण ज्याचं व्यक्तिमत्व आपल्याला जास्त समजतं त्याच्याशी आपल्या जास्त तारा जुळतात. पण खरंच आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. काय की मी आता माझ्या सगळ्यात जवळचं व्यक्ती कोण आहे, माझ्या सगळ्यात जवळचं व्यक्ती कोण आहे. एखाद्या लहान मुलाला विचारलं तर तो सहज म्हणतो माझी आई. लग्न झालेल्या तरुण पोराला विचारलं तर तो लगेच म्हणतो माझी बायको किंवा माझी प्रेयसी, किंवा एखादा मित्रप्रेमी असेल तर तो म्हणतो माझा मित्र. पण अतिशय प्रामाणिकपणे त्याने स्वतःला विचारावं की ज्या व्यक्तीवर तू भरमसाठ प्रेम करतो, अतोनात प्रेम करतो, प्रेमाची पराकाष्ठा जिथं होते, अशी व्यक्ती तरी तुला नीट समजली का? शंभर टक्के समजली का? तिच्या मनाचा थांग तुला लागलाय का? अरे इथं आपल्या मनाचा ठाव ठिकाणा नाही, स्वतःला सुद्धा समजून घेतलं नाही. आणि जेव्हा स्वतः स्वतःला समजून घेतलं नाही, स्वतःला स्वतः माहित नाही, ती व्यक्ती दुसऱ्याला काय जाणणार? आणि म्हणून अध्यात्म, स्पिरिच्युअलिटी काय सांगते? खुद को जान लो पहले, पहले खुद को जान लो.
स्वतःला पहिले जाणून घ्या, मी कोण आहे. हा म्हणायचा भाग झाला. काय? मैं देह नहीं नश्वर नासे, मैं अलख निरंजन अविनाशी. पण इमानदारीने आणि प्रामाणिकपणे कबूल करावं, इमानदारीने आणि प्रामाणिकपणे कबूल करावं, मी ज्या व्यक्तीवर भरमसाठ प्रेम करतो ती व्यक्ती मला समजली का? अरे सक्का भाऊ सुद्धा समजत नाही, सख्या भावाच्या मनात काय चाललंय नाही समजत, नाही समजत. बायको आपल्याला असं वाटतं आपल्यावर खूप प्रेम करते, आपण तिच्यावर खूप प्रेम करतोय, पण कधी कधी लक्षात येतं की अरे ना ती आपल्याला कळली ना आपण तिला कळलो. आणि मग काय होतात? कॉन्फ्लिक्ट्स होतात, कॉन्फ्लिक्ट्स. अतोनात प्रेम केलेली व्यक्ती सुद्धा आपल्याला समजून येत नाही, कळत नाही. का? कारण अजून आपण स्वतःला सुद्धा जाणत नाही. आणि म्हणून अध्यात्म काय सांगतं? स्वतःला जाणून घ्या. आणि स्वतःला जाणून घेणं म्हणजेच चैतन्याचा मार्ग. स्वतःला जाणून घेतलं की सगळं कळायला लागतं. काय बोलतोय मी? स्वतःला जाणून घेतलं, एक साधे तो सब सधे, एक साधे तो सब सधे. तो एक साधायचा आहे म्हणजे स्वतःला जाणून घ्यायचं आहे. आणि तुम्ही स्वतःला जाणून घेतलं की सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक जाणून घेता येतात. आणि म्हणूनच म्हणूनच स्वतःला जाणण्याचा मार्ग आपण जाणून घेतला पाहिजे. या सद्गुरू परंपरेतून आपल्याला हा चैतन्याचा मार्ग सद्गुरू परंपरेने प्राप्त झालेला आहे. सद्गुरू परंपरेने प्राप्त झालेला आहे. ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करणं, साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चालणं म्हणजेच चैतन्याचा मार्ग. रोज आपण ब्रह्मक्रिया करतो. काय ब्रह्मक्रिया? भस्त्रिका आणि कपालभाती या ज्या दोन क्रिया आहेत ना, या बिंबीच्या खाली काम करतात, बिंबीच्या खाली काम करतात भस्त्रिका आणि कपालभाती. अनुलोम विलोम हृदयावर कार्य करतात. बाह्य प्राणायाम विशुद्धी चक्रावर कार्य करतात, विशुद्धी चक्रावर कार्य करतात. आणि भ्रामरी आज्ञा चक्रावर कार्य करतात. ओंकार सहस्रार चक्रावर कार्य करतात. हे सहा चक्र कोणते कोणते? मूलाधार, स्वाधिष्ठान, ब्रह्मा सृजन करता, निर्मिती करतो.
मणिपूर आणि अनाहत विष्णू जो प्रतिपाळ करतो, सर्वांना सांभाळतो. आणि विशुद्धी चक्राच्या वर, इथून वर, मानेपासून वर विशुद्धी चक्र आणि आज्ञा चक्र, याच्यावर रुद्राचा अधिकार आहे, शिवाचा अधिकार आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच श्री गुरुदेव दत्त, म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. हे सगळं जग जे चालू आहे ना, तीन गुणांवर चालू आहे, सत्व रज तम, सत्व रज तम. इथं सत्व कुठे? आपल्या इथं आहे, म्हणजे मणिपूर आणि अनाहत चक्र सत्वगुण म्हणजेच श्रीकृष्ण म्हणजेच विष्णू. याच्या खाली रजोगुण आहे म्हणजे भोग, स्वाधिष्ठान आणि आणि मूलाधार. रजोगुण ब्रह्माचा गुण. आणि इथून इथून हा तमोगुण नाही, हा शून्य आहे, शून्य. सब शून्य अशून्य का है पण है. वहां ध्यान नादन नादन बिंद, आकाश नहीं वहां काल कहा. आकाश पण नाही, काळ पण नाही, ध्यान पण नाही, फक्त निरंकार, निराकार, निर्गुण परमात्मा, सहस्रार चक्र, लाईटलेस लाईट, प्रकाश रहित प्रकाश, आणि प्रकाशाच्या प्रकाशालाही प्रकाशित करणारा हा आत्मप्रकाश मी आहे. हे नुसतं जाणून घ्यायचं, नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, याचा अनुभव आला पाहिजे. आणि हा अनुभव येण्याकरता साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर सतत अभ्यास, बनत बनत बन जाय. आणि मी जीव तोडून सांगतो, अब ना बनी तो फिर ना बनेगी, अब ना बनी तो ना बनेगी, ठाट पड़ा रह जाएगा सब, ठाट पड़ा रह जाएगा सब, चल पड़ेगा बंजारा जब. The only purpose of man sojourn on this planet Earth is to seek.